श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, दहा तारखेला अक्षय तृतीया हा आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही वस्तू आहेत तर त्या कापुरासोबत जाळायच्या आहेत. कारण आपल्या घराला जी काही नजर लागलेली आहे, घरामध्ये जे काही दोष तयार झालेले आहेत, घरात जी काही इडापिडा आहे तर ती संपूर्ण आपल्याला या दिवशी बाहेर काढायची आहे. त्या त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर बघा, कापुरासोबत ही वस्तू आहे तर आपण ती जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही दुःख आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, त्याचप्रमाणे जो काही पितृदोष आपल्याला लागलेला आहे किंवा राहू केतूचा जो काही आपल्याला त्रास होत आहे तर ते सर्व त्याचं निवारण होणार आहे. घरातील इडापिडा ही देखील बाहेर जाणार आहे. तर खूप असा साधा आणि सोपा परंतु खूप प्रभावी हा उपाय आहे. तर बघा, हा उपाय आहे तर हा अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. कारण या दिवशी आपण काही चांगलं केलं किंवा वाईट केलं तरी देखील ते अक्षय राहणार आहे. म्हणून जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही या दिवशी चांगलं करण्याचा प्रयत्न करा किंवा कोणाला वाईट बोलायचं नाही किंवा कोणाबद्दल आपल्या मनात द्वेष निर्माण करायचं नाही. हा दिवस जेवढा तुम्ही चांगलं काम कराल, जेवढं तुमच्या मनात चांगले विचार येतील, तुम्ही जेवढे आनंदी राहाल तेवढंच ते अक्षय राहणार आहे. तर बघा, असा हा शुभ दिवस आहे आणि म्हणून आपल्याला या शुभ दिवशी आपल्या घरामध्ये या वस्तू आहेत तर त्या कापुरासोबत जाळायच्या आहेत. तर बघा, कधी कधी आपल्याला खूप संकट येत असतात, अडचणी येत असतात, समस्या ह्या निर्माण होत असतात. कारण आपल्या घरामध्ये जे काही दोष तयार झालेले असते, आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणात वाढलेली असते. त्यामुळे आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडचणी ह्या येत असतात किंवा घरात सततचे वादविवाद होत असतात, भांडणं होत असतात, नवरा बायकोची भांडणं होत असतात. तसेच आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु त्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये आजार होत असतात किंवा धनहानी होत असते, पैसा टिकत नाही. तर बघा, ही सर्व कारणे आहेत तर ती आपल्या घरामध्ये राहू केतू हे जे ग्रह आहेत तर यांचा देखील वाईट असर असतो. तसेच जर आपल्या घरात पितृदोष असेल तरी देखील आपल्याला भयंकर परिणाम भोगावे लागत असतात. प्रत्येक तिथीनुसार आपण काही उपाय करत असतो आणि त्या उपायाचा लाभ देखील आपल्याला होत असतो. म्हणूनच आपण हा जो उपाय आहे तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, या उपायासाठी तुमच्याकडे मातीचं भांडं असेल तर तो घ्या किंवा मातीची पंती असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता.
परंतु बघा, हा उपाय करता वेळेस आपण आपल्या देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला एक भीमसेन कापूरची वडी टाकायची आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि तुळशी माता आहे तर तुळशी मातेसमोर देखील एक आपल्याला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्याच्यानंतर सहाच्या नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण बघा, कोणताही उपाय करत असताना अग्नीच्या साक्षीनेच करायला हवा. तर बघा, आपल्याला हा उपाय आहे तर देवघरासमोर बसूनच करायचा आहे. म्हणजे एक आसन घ्यायचं आहे, तिथे आपण बसायचं आहे आणि जो मातीची पंती आपण घेतलेली आहे तर त्याच्यामध्ये बघा आपल्याला अखंड तांदूळ टाकायचे आहे. त्या पंतीमध्ये प्रथम आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला पाच वड्या भीमसेन कापूरच्या घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर भीमसेन कापूर नसेल तर मग साधा कापूर असेल तरी देखील चालेल, परंतु बघा भीमसेन कापूर हा ओरिजिनल कापूर असतो, त्यामुळे तुम्ही शक्यतो भीमसेन कापूरची एक डब्बी मिळते बाजारामध्ये तर ती आणूनच ठेवायची आहे. कारण असं अमावस्या, पौर्णिमा किंवा इतर जरी तुम्ही द दररोज संध्याकाळी जरी आपण नुसता आपल्या घरामध्ये भीमसेन कापूर जाळला तरी देखील घरामधील जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर जात असते. त्यामुळे जर आपल्याला असे उपाय करायचे असेल तर तुम्ही एक मोठी डब्बी आहे भीमसेन कापूरची तर ती आपल्या घरामध्ये अवश्य ठेवा. कारण घरामध्ये भीमसेन कापूर जाळल्याने घरामध्ये सकार सकारात्मक लहरींचा प्रमाण हे जास्त प्रमाणात वाढत असतं. बघा, आपण त्या पंतीमध्ये अगोदर तांदूळ ठेवलेले आहेत, त्याच्यानंतर आपण भीमसेन कापूर असेल तर त्याच्या पाच वड्या ठेवायच्या आहेत आणि जर साधा कापूर असेल तर तुम्ही सात वड्या ठेवायच्या आहेत. आणि त्याच्यावरती आपल्याला गाईचं तूप आहे तर तो एक किंवा दोन चमचा आपल्याला त्याच्यावरती ठेवायचा आहे, कारण त्यामुळे भीमसेन कापूरच्या वड्या ह्या जास्त वेळ प्रज्वलित राहतील. आणि मग याच्यावरती दोन अखंड लवंगा फुलवाल्याच घ्यायच्या आहेत, त्या आपल्याला त्याच्यावरती ठेवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर दोन हिरवी वेलची आहे तर ती देखील त्याच्यावरती आपल्याला ठेवायची आहे. त्याच्यानंतर बघा पिवळी मोहरी आहे तर ती देखील आपल्याला चिमूटभर त्याच्यामध्ये ठेवायची आहे, कारण पिवळ्या मोहरीमध्ये नकारात्मकता दूर करण्याची शक्ती असते आणि बहुतेक वेळा बघा तांत्रिक क्रियामध्ये पिवळ्या मोहरीचा जास्त उपयोग केला जातो. आणि त्याच्यानंतर बघा आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, कारण बघा अक्षय तृतीयाला आपण पितरांच्यासाठी भरपूर असे उपाय आणि सेवा देखील केलेल्या आहेत आणि म्हणूनच पितृदोष दूर करण्यासाठी आपण हे काळे तीळ आहे तर ते देखील याच्यामध्ये टाकायचे आहेत, त्यामुळे आपला पितृदोष देखील कमी होणार आहे. याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपण आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामधील जेवढे सदस्य आहेत तर त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा हे उतरून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीसाठी आपल्याला वेगवेगळं साहित्य घ्यायचं आहे. म्हणजे एका व्यक्तीवरून उतरून झाल्यानंतर हे साहित्य आपण एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे, दुसऱ्या व्यक्तीवरून उतरून झाल्यानंतर ते साहित्य देखील एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व घरातील सदस्यावरून हे सात वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्यावरून देखील आपण सात वेळा हे उतरून घ्यायचं आहे. कारण बघा आपल्या घराला नजर लागलेली असते, आपल्या संपूर्ण परिवाराला नजर लागलेली असते, त्यामुळे हे आपण सर्व असं करायचं आहे. कारण बघा अक्षय तृतीयाचा खूप असा महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशीच आपल्याला हा उपाय अवश्यच करायचा आहे. नंतर मग काय करायचं आहे की ज्या पंतीमध्ये म्हणजे जी मातीची पंती आहे तिच्यामध्ये आपण तांदूळ आणि भीमसेन कापूर ठेवलेला आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यानंतरच हे ज्या सर्व साहित्य आहे तर आपण त्याच्यामध्ये त्या पंतीमध्ये टाकायचं आहे. तसेच बघा हे सर्व आपण करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि बघा हे सर्व तुम्ही करत असताना तुमच्या घरातील जे काही दार खिडक्या आहेत तर ते देखील उघड्या ठेवायचे आहेत, जेणेकरून हा धूर आहे तर संपूर्ण घरामध्ये पसरला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ठेवायचे आहेत. आणि बघा ही पंती आहे तर ती तुम्हाला पूर्ण घरामध्ये फिरवायची आहे, म्हणजे जेणेकरून पूर्ण घरा घरातील कोपऱ्याना कोपऱ्यामध्ये हा धूर गेला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण जेवढे रूम असतील तुमचे, म्हणजे बेडरूम असू द्या, हॉल असू द्या, किचन असू द्या, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे धूर फिरवायचे आहे. आणि हे फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अशा प्रकारे जी पंती आहे तर ती तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे आपल्याला थोडा वेळ ठेवायचा आहे, जेणेकरून हा धूर आहे तर तो पूर्ण घरामध्ये गेला पाहिजे आणि आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे, जी काही वाईट वाईट शक्ती आहेत तर त्या संपूर्ण आपल्या घरामधून निघून गेल्या पाहिजेत. अशा प्रकारे आपल्या घरामध्ये धूर इतक्या प्रमाणात गेला पाहिजे, जेणेकरून घरातली सर्व इडापिडा ही बाहेर निघून जाईल. याच्यानंतर बघा आपल्याला दुसरा एक उपाय करायचा आहे. तर आपण आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपण जी अगरबत्ती लावतो तिची जी विभूती खाली पडलेली असते तर ती थोडीशी विभूती आपण ते पिवळ्या मोहरीवरती घ्यायची आहे आणि तिला अभिमंत्रित करून घ्यायची आहे. याच्यानंतर जी पिवळी मोहरी आहे तर ती आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तिला अभिमंत्रित करण्यासाठी आपण कालभैरव अष्टक याचं आपल्याला पठण करायचं आहे. जर पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करायचं आहे, परंतु एक वेळा तुम्हाला हे अवश्य पठण करायचं आहे. ते जमत नसेल तर तुम्ही वल्गा सूक्त हे देखील पठण करू शकता किंवा श्रवण केलं तरी देखील चालेल. दोन्हीपैकी एक सेवा ही आपल्याला याच्यावरती करायचीच आहे, कारण ह्या ही जी पिवळी मोहरी आहे तर ती आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायची आहे. आणि बघा याच्यानंतर ही जी पिवळी मोहरी आहे तर ती अभिमंत्रित झालेली आहे तर ती आपण आपल्या घरामध्ये संपूर्ण जेवढे तुमचे रूम असतील तेवढ्या रूममध्ये ही आपल्याला थोडी थोडी करून शिंपडायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती आहे, वाईट दोष आहेत, जे काही पितृदोष आपल्याला लागलेला आहे तर तो देखील यामुळे निघून जाईल. खूप प्रभावी असा हा उपाय आहे, तर हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा.
आणि ही जी पिवळी मोहरी आहे तर ती तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व घर हे झाडून काढायचं आहे आणि मग ती डस्टबिनमध्ये टाकून द्यायची आहे. यामुळे बघा तुम्हाला काही दिवसातच चमत्कार पाहायला मिळेल. तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता होती, भरपूर प्रमाणात साठलेली नकारा नकारात्मकता होती, वाईट दोष होते किंवा घरात सतत आजारपण असतं तर ते देखील सर्व निघून जाईल आणि घर तुमचं गोकुळासारखं होईल. घरात एकदम प्रसन्नता वातावरण हे निर्माण होईल. त्याचप्रमाणे बघा तुम्ही प्रत्येक अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी देखील हा उपाय अवश्य करून बघा, खूप याचे फायदे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.